नमस्कार आपण बघत आहात डब्ल्यूएच न्यूज आणि आय बी एम टी व्ही नाईन मी विजय खोसे सध्या मी नियोजन भवनमध्ये आहे आणि नियोजन भवनमध्ये जे आहे पालकमंत्री बा चंद्रशेखरजी बावनकुळे यांचा जनता दरबार सुरू आहे आपण बघू शकता माझ्या मागे जे आहे सगळी मंडळी जी आहे आपले प्रश्न घेऊन बावनकुळे साहेबांच्या या जनता दरबारमध्ये आलेले आहे नेमकं त्यांचा काय प्रश्न होता बावनकुळे साहेबांना साहेबांनी त्यांना काय आश्वासन दिले त्यांच्याकडून जाणून घेऊया नमस्कार ताई काय नाव आहे तुमचं नाही ना मानकर बरं काय तक्रार होती तुमची या ठिकाणी जनता मी म्हटलं आम्हाला पलाट वगैरे काहीच मिळाले नाही दोन हजार अकरा मध्ये आमचे घर घरलं आहे शिवणगाव शिवणगाव दोन हजार अकरा मध्ये मोजून नेले आहे आमचे घर पण अजून बी काही लिस्ट मध्ये सर्व नाव वगैरे आहे पण आम्हाला अजून काही मिळाले नाही तर बावनकुळे साहेब म्हणे हे काम तुमचं पुर करून देईन म्हणून बावनकुळे साहेबांना आशा दिली आहे मी पुनर्वसन काम पूर्ण तुमचं करून देणार आहे म्हणजे तुम्हाला अजूनपर्यंत मोबदलाही मिळाला नाही आणि काहीच नाही मिळालं तुमची सगळ्यांची मागणी एकच होती एकच मागणी आहे समस्या आहे त्या निपटून देतो म्हणे आणि जे काही तुमची मागणी होती ती आम्ही पूर्ण करून देऊ काय वाटतं तुम्हाला आशा आहे बावनकुडे साहेब तुमचं काम नक्की नक्की किती वर्षापासून मागणी आहे ही दोन ना, हजार दो अकरा ला मोजणी झाली त्यानंतर दोन हजार पंधराला प्लॉट वाटप झाला त्यामध्ये एकशे शहाऐंशी लोकांना प्लॉट देण्यात आले त्याच्यात आमचे नाव होते त्यानंतर चोवीस लोकांना त्यांनी बाहेर काढून टाकले किती किती दिवसात तुमचा प्रश्न सोडतो म्हणाले आमचा प्रश्न असं नाही सांगितलं आशा आहे तुम्हाला आम्हाला आशा आहे नक्कीच जनता दरबारच त्यासाठी घेण्यात येतो की लोकांचे जे प्रश्न आहे ते सोडवण्याचा जो प्रयत्न आहे पालकमंत्री हे नेहमी ने, ने करत असतात यांसमोर तुम्ही पण ताई सुद्धा आहेत ता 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 तुम्ही तुम्ही ह्या सगळ्या लोकांना या ठिकाणी घेऊन आलेल्या आहेत काय वाटते तुम्हाला ह्या लोकांना न्याय मिळेल हो भेटेल सर तो बिलकुल देतील बावनखुळे सर बिलकुल त्यांनी दोनदा हे केलंय त्यांना आणि मेन अधिकाऱ्यावर हे करणार आहे ते कलेक्टर यांनी म्हणजे यांचं घर विकलेलं आहे कलेक्टर विकलं कलेक्टरनी कलेक्टरनी यांचे घर विकले पैसे घेतले तर ते म्हणून बावनखुळे सरांना आम्ही सगळं सांगितलं डिटेल विकले घर कलेक्टरनी म्हणजे दुसऱ्यांना विकलेलं आहे आपल्या केलं काय केलं सांग होलाय हे माहित नाही मे हे सांगतील तुम्हाला मला फक्त फोनवर सांगितलं मुळे असं वाटतं आम्हाला हे म्हणजे आता आम्हाला हे तर माहित नाही पण आमचे पलाट गायब कसे झाले घराची मोजी नेल्याच्या नंतर इतके पलाट कसे गायब झाले बा आणि आम्हाला का ठेवलं असं वाटून राहिलं आम्हाला जेवण गावचे पूर्ण गावात ते उठल्या गेलेलं आहे ना पण भरपूर लोकायला मिळाले नाही आहे ना, ना? ते मला का नाही मिळालं नेमकं काय तेच का कारण समजून कसे कुणी साहेबांना सांगितलं असं ना आम्हाला घर नाही मिळाले मी आले नाही म्हटलं तर म्हणे मी करीन म्हणे पुनर्वसन तुम्ही शोध नाही घेतला का तुम्ही कार्यकर्ते आहे या लोकांचा प्रश्न काय आहे यांचे घर कोणी विकले ह्या तुम्ही शोध नाही घेतला नाही मेन यांनी मला मी मेन म्हणजे आदित्य विहारमध्ये राहणारी आहे मेन यांनी आता मेन आपल्या एक मिनिट शिवणगाव मध्ये कार्यकर्त्यांनी त्यांनी हे करायला पाहिजे होतं माझ्या जागी त्यांनी काम करायला पाहिजे होतं पण त्यांची यांची कोणी तक्रार घेतली नाहीये शेवटी मला येऊन म्हणजे त्या तिकडे राहतात तेव्हा मी त्यांच्या घरी गेली तेव्हा त्यांनी मला सांगितलं की मॅडम असं असं होत आहे तर भाजपा कर... करत नाहीये म्हणे काम मी म्हटलं का नाही करत आहे करणार तुम्ही सांगा मला म्हणून मी बावनखुळे सरांजवळ अर्ज पाठवला हे पण गेले बावनखुळे सर तयार झाले मी करतो म्हणे बिंदास राय म्हणे काय नाही यांनी एका फोनवर यांच्या फोनवर सगळे मी हे केले आणि त्यांनी सांगितलं सगळं डिटेल मध्ये सांगितलं मला मी म्हंटल ठीक आहे मी करून देत आहे मी बावनके सरांसह तुमचा निरोप दिन देते आणि तुम्ही बघा जास्त प्रत्यक्षात भेटत झाली ना हो आज भेट झाली भेट काय बोलले साहेब साहेब म्हणे मी करून देतो बिलकुल नक्कीच या ठिकाणी आज पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा जनता दरबार होता अनेक लोकांनी जवळपास पासष्ट ज्या तक्रारी आहे या जनता दरबारामध्ये आलेल्या आहे पण त्यामधल्या निवळक वर आम्ही विचार म्हणजे आम्ही प्रकाश टाकत आहोत हो, की कारण ज्या लोकांच्या दहा दहा पंधरा पंधरा वर्षापासून ज्या ज्या समस्या सुटलेल्या नाही त्या या ठिकाणी आज बावनकुळे साहेबांनी ऐकून घेतल्या आणि त्यांना आशा दिली आहे की नक्कीच आम्ही तुमचा जो प्रश्न आहे हा सोडवण्याचा प्रयत्न करू पण आता बघूया पालकमंत्री बावनकुळे साहेब जे आहे यांच्या प्रश्नावर गंभीरतेने लक्ष देऊन संबंधित अधिकाऱ्यांना ते सांगतील आणि या सर्व पीडित लोकांचे प्रश्न सोडवतील बघत राहा डब्ल्यू न्यूज आय बी एम टी व्ही नाईन धन्यवाद नमस्कार